चल ना रे, चल पटकन उठ. चला पाटील, चला उठा. काय गाल. चल उठा, चल. नाही यायचं का खाली? चल उठ, चल. नाही यायचं, चल चल पटकन, चल खांद्यावर बस, चल. नाही यायचं, चांगलं आहे मग, मी तर बरं झालं. चोक कसं खोड्या करते. चल रे उठ, चल बाब्या उठ पटकन. नाही यायचं का? नको येऊ, मला काय नाही, मग मी शंभूला घेऊन जातो तुझ्या अगोदर. कसं खोड्या करतय ते बघ. निघाला, निघणार की. चल चल पटकन. हम्म. चल चल, तिकडे नाही बाबड्या, चल परत शंभूला घेऊन जायचे, परत ब्राउनीला घेऊन जायचे, चल. चौक कुटाने नाही ते जमतं याला. चल चल पटकन, चल की बाळा, चल, उशीर होईल, चल. जाऊन तर जायचं असतं, पण किती नाटकं करतो रे बाब्या. चल चल उठ, चल चल. घ्या बस. कसा उभा राहिलाय बघितलं का बाबड्या? ए बाब्या, ए हिरो, लिफ्ट आली का बघ बरं. ओ आली का रे? येऊन तर यायचं असतं, पण किती नाटकं करतो बाबड्या. तिकडल्या गालाला टिक्का लावलेला दाखव रे. <laughs> ए हिरो, काळाच झालाय, काळा झालाय टिक्का बाबड्या. ते बघ. मान कशी फिरवतोय, काय नाटक तुझे. ए बब्या, ए बबड्या, आला का खाली? हं? पाहिलं नाही गाडीकडे लक्ष जाईल ना त्याचं. हो का, एवढं हुशार आहे ना ते. ते बघ, आहे का गाडीवरती, ते बघ, ते बघ, आहे का बाबड्या?
अभि, ए हिरो, ए हिरो, कसं आहे बाबड्या? ए बाब्या, कर बाळा, कर बाळा. हां, ए काय हँग? बापरे, गाडीवर जायचंय का? गाडीवर जायचंय? होय हो. नको, अरे अरे नको नको बाब्या. ए हिरो, लाडकं पोरगं असतं बाब्या. ए खाली बस, खाली बस, खाली खाली बस, खाली बस, खाली बस की मग. अरे वरती केले की लाड, किती वेळा करू तुझे लाड रे? हां अयो, चावी कुठे आहे रे? अयो बबड्या, ए बबड्या, तुला राऊंड मारायचं आहे रे? राऊंड मारायचं का? हां बोर बोर, मारू ना, मारू ना, मारू राऊंड मारू. त्यासाठी तर खाली येतोय तू. हो जाऊ जाऊ म्हणतोय ना, मारू राऊंड. राऊंड शिवाय तू वरती येतोय रे बाळा. हां काय नाही, निवांत. हो तिकडे बसलेत कोण? साळून साळून घेते ना ते तिकडे. बाबड्या, अ हिरो,
भाऊ इकडे हिरो आलाय, तिकडे काय बघणार तुझा हिरो?
<laughs> ए हिरो बाब्या, चला वरती जायचं. ए बाबड्या, वरती जायचं का बाब्या? नाही, बरं, नाही नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं. ठीक आहे, बसून राहा. त्याला आता गाडीवरती राऊंड मारायचं आहे म्हणून त्याचे एवढे नाटकं चालू आहेत. कॅटॉकला चल ना बब्या. ए हिरो, कॅटॉक करू चल. कॅटॉक कॅटॉक म्हणे, कॅटॉक करायचं नाही का? हो लय डेंजर आहे बाबा हे. बसून राहतो का तसा? राहा बसून, काय प्रॉब्लेम नाही. काय लाईट बघतो का काय? हां इकडला टिक्का दाखव रे बाबा. <laughs> अरे लयच मोठा झालाय. आवडला का तुला टिक्का बाब्या? आवडला का टिक्का? नाही ना आवडला? हुक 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 हुक, कोण आहे रे? ए बाबा, कोण आहे रे? अजून एक कॅट कुठे आहे रे? कोण आहे रे? गेली गेली गेली. हो कसं बघतोय. ब्राउनी नाही ती, लगेच जाशील तिच्या माग. ब्राउनी नाही ते बाबा, शंभू नाही, ब्राउनी नाही ते बाबड्या.
ते बघ, ते कसं टोपून बसलंय ते बघ. गेली गेली, जाऊ दे, गेली गेली ती. कुठं गेली काय माहीत. चल कॅटॉक करू, चल उठ. कॅटॉक करायचं का? कॅटॉक चल चल.